कानोबा ढालगत निर्माण झाली.
तिने पहा एवढी ख्याती केली, इंद्रादिकास म्हणे भाऊली, अमरपुरी तिची घरकुली, कानोबा तेरे तेरे ते. ती मूळची कर्णकुमारी, तिचा बाप तो ब्रह्मचारी, तो जन्मला तिच्या चौधरी, आई शेतीचे नवल परी. भारुडाचं गणित सहजासहजी सुटत नाही, म्हणून ती मूळची कर्णकुमारी, तिला नवराच नाही. ती मूळची कर्णकुमारी, तिचा बाप ब्रह्मचारी. कारण पृथ्वी निर्माण करायच्या टायमाला भगवंत एका झाडावर बसले आणि कशी निर्मिती करावी म्हणून ब्रह्मदेवानं माया निर्माण केली, तिलाच भोगलं आणि सृष्टीची निर्मिती झाली. महाराज म्हणून सुंदर वर्णन केलेलं आहे. ती मूळची कर्णकुमारी, तिचा बाप ब्रह्मचारी, तो जन्मला तियेचे उदरी, आयुष्य तियेचे नवल परी, कानोबा तेरे तेरे ते ते ते. तीन वेळा अवतार, जन्म मृत्यू पाताळ. सुंदर वर्णन केलेलं आहे. तिने बापची दादुल्या केला, माळकऱ्याला टोलय, माळकऱ्याला तवर तर घालू नका आणि घातली तर काढू नका, त्याच्यापेक्षा पेदाड बरं. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे, म्हणून सुंदर वर्णन केलेलं आहे. तिने बापची दादुल्या केला, कोण वाईट म्हणेल या बोला, अवघ्या तिच्याच बोलाने चाला तरी कैवल्याचे सुख तुम्हाला. तो तियेशी शिवला नाही, वांज गर्भिण झाली पायी, वांजेला पोरं झाली. गर्व अहंकाराची. बकवाजा म्हणतो मी होतो म्हणूनच यांची भारुड झाली. पीटी मास्तर तसाच म्हणतो, म्हणणारी मी म्हणलं की परमार्थात शून्य म्हणून एकनाथ महाराजांनी सुंदर वर्णन केलेलं आहे. आई सेवे आली सकळ सृष्टी, न पडता भ्रताराचे दृष्टी, एका जनार्दनी या गोष्टी विचारा सद्गुरूच्या मुखी. गुरुशिवाय गुह्य नाही, गुरुशिवाय मोक्ष नाही, आणि गुरुशिवाय हित उभा राहायला अधिकार नाही. ढालगज निर्माण झाली कानोबा, ढालगज निर्माण झाली,
ढालगत निर्माण झाली कानोबा ढालगत निर्माण झाली.
ढालगज निर्माण झाली कानोबा, ढालगज निर्माण झाली.
ढालगत निर्माण झाली कानोबा ढालगत निर्माण झाली.
ढालगज निर्माण झाली कानोबा, ढालगज निर्माण झाली.
ढालगत निर्माण झाली कानोबा ढालगत निर्माण झाली. ढालगत निर्माण झाली कानोबा ढालगत निर्माण झाली.
हो विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो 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 हो. सुरेखा पवार यांच्याकडून महिलांनी महिलांचं कौतुक करून या ठिकाणी 51 रुपयाचं बहुमान कार्य महिला मंडळासाठी दिलेलं आहे. कार्य महिला मंडळाचं ऋणी धन्यवाद, धन्यवाद. बाईने सांगितलं पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पाही कानोबा तेरे तेरे ते. लक्ष्मीबाई ग्राम.
श्रीमती गंगूबाई जाधव यांना विठ्ठल.